Hello guys, welcome to my YouTube channel Fresh Feast Fables.
आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने भेंडीची भाजी करणार आहोत. मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे, बघू शकता. आता हे मी चाळून घेणार आहे, चाळणीत धुवून घेणार आहे ते मी. ही भेंडी आता मी स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे. हां, अर्धा किलो भेंडी मी ही स्वच्छ धुवून कापून पुसून कापून घेतलेली. कापताना फक्त एकच बघायचं का भेंडी किडकी आहे का नाही ते बघत राहायचं, हे महत्त्वाचं आहे. आता मी इथे लागणारं साहित्य घेतलेलं आहे. 4-5 लसणाच्या पाकळ्या ते कापून घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा, 10-12 मिरची, हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर चिरून घेतलेली आणि कढीपत्ता. आता मी कढईत 2-3 चमचे पळीने तेल टाकणार आहे. 3 चमचे मी तेल. आता मी सुरुवातीला कढीपत्ता टाकणार आहे. थोडे जिरे, चिरलेला लसूण, आणि हा बारीक चिरलेला कांदा. मी आता हा चांगला सोनेरी कलर होईपर्यंत तेलात परतून घेणार आहे. आता मी इथे मिरची टाकणार आहे. मिरची थोडी परतून घेणार आहे. आता मी टोमॅटो टाकणार आहे. आता मी थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे टोमॅटो नरम होईल. आपण याच्यात अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. चिरलेली भेंडी टाकणार आहे.
आता भेंडी चांगली परतून घेऊ. आता भेंडी आपण 5 मिनटं मंद आचेवर शिजू देणार आहोत. बघू शकता, मधून मधून भेंडी आपण अशी परत परतून घेणार आहोत 2 मिनटं. आता इथे कोथिंबीर टाकणार आहोत. बघू शकता, आपली भेंडी खूप सुंदर झालेली आहे. शिवाय अजिबात चिटकलेली नाही आहे, चिकट पण झालेलं नाही आहे. अशा प्रकारे तुम्ही भेंडी करू शकता. आपली भेंडी ही शिजलेली बघू शकता, हे बघा, बस शिजलेली तयार आहे आपली भेंडी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.